लोहाऱ्यातील मुख्य चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा, लोहारा शहरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा, लोहारा तालुक्यातील दलित समाजावर होणारे अन्याय अत्याचार, लोहारा तालुक्यामध्ये दलित समाजावर होणारे अन्याय अत्याचार.
नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आमच्या लोहारा टाइम्स या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत लोहारा शहरात झालेल्या एका भव्य रास्ता रोको आंदोलनाबद्दल. हे आंदोलन करण्यात आलं ऑल इंडिया फकीरा ब्रिगेडच्या वतीने. लोहारा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकतीस ऑक्टोबर रोजी म्हणजेच शुक्रवारच्या दिवशी फकीरा ब्रिगेडच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व केलं श्रीरंग सरवदे यांनी. विविध सामाजिक मागण्यांसाठी करण्यात आलेल्या या आंदोलनात विविध सामाजिक संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते देखील सहभागी झाले होते. या प्रसंगी लोहारा तहसीलदार मार्फत महामहिम राष्ट्रपती महोदयांना लेखी निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनामध्ये काही महत्त्वाच्या मागण्या मांडण्यात आल्या आहेत. तसेच या भव्य रास्ता रोको प्रसंगी फकीरा ब्रिगेडचे श्रीरंग सरवदे काय बोलतात ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर.
छत्रपती शिवाजी महाराज की. जर सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश जर सुरक्षित नसेल तर तळागाळातला सामान्य नागरिक या देशामध्ये असुरक्षित आहे, हे त्याचा संकेत आहे आणि तुम्हाला त्याचा पुरावा सुद्धा मिळालेला आहे. म्हणून आपण वैयक्तिक या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि ज्या भूषणजी गवई साहेबावर बूट फिरकावून मारण्याचा प्रयत्न केला आहे त्या नराधमावर सर्वात कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा या देशामध्ये ऑल इंडिया फकीरा ब्रिगेड असेल, दलित समाजाच्या अनेक संघटना असतील, या संघटनेच्या माध्यमातून राज्यामध्ये उग्र पद्धतीचे आंदोलन छेडण्यात येईल. कारण आज सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर जर बूट फिरकावलं जात असेल तर तळागाळातल्या माझ्या माता बहिणीवर अनेक ठिकाणी बलात्कार झालेत.
फकीरा ब्रिगेडच्या वतीने महामहिम राष्ट्रपती महोदय यांना निवेदन देताना या प्रसंगी निवेदन स्वीकारताना महसूल प्रशासनातील अधिकारी. फकीरा ब्रिगेडचे श्रीरंग सरवदे नगरपंचायत प्रशासनाबाबत काय सांगतात ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर.
माझे प्रमुख मागणे म्हणजे लोहारा शहरामध्ये तालुक्याचं ठिकाण असलेल्या ठिकाणी C C T V camera नाही. काल परवा नगरपंचायतचे काम करणारे की म-, एका महिलेला ट्रॅक्टरनं उडवून गेलं, आपल्याकडे पुरा-, पुरावा नाही. जर या शहरात सी सी टी व्ही जर असला असता तर तो आरोपी सापडला असता आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला असता. आणि दुसरी मागणी माझी अशी आहे, हे तालुक्याचं ठिकाण असताना आमची शोकांतिका आहे, एखाद्या महापुरुषाची जर जयंती असेल तर आम्हाला वंदन करण्यासाठी प्रतिमा चौकात ठेवून त्या प्रतिमेला हार घालावा लागतोय.
कारण असं न करता या प्रशासनानं सर्वच महापुरुषाचे पुतळे आपल्या तहसील कार्यालयाच्या समोर बसवावं, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी अशी आहे की या लोहारा तालुक्यामध्ये दलित समाजावर अनेक ठिकाणी अन्याय अत्याचार होतात, परंतु गुन्हा दाखल होण्यासाठी विलंब का होतो ह्याची सुद्धा चौकशी सी बी आय मार्फत करण्यात यावी आणि ॲट्रा ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल होऊन सुद्धा आरोपी अटक होत नाहीत ह्याची सुद्धा D D Y S P साहेबांची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी माझी तहसीलदार साहेबाकडे आहे. आणि चौथी मागणी माझी अशी आहे, मौजे तावशी या गावामध्ये एका दलित समाजासो सोब समाजाच्या महिलेवर अनैतिक संबंध ठेवून तिच्या नातेवाईकाला जीवे मारण्याची धमकी दिली जाते. भर चौकात त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवलं जातं, त्यांना जीवे मार प्राणघातक हल्ला त्यांच्यावर कर केला जातोय आणि तो गुन्हा दाखल करण्यासाठी त्याला सुद्धा तीन दिवस यांनी घालवलंय. तर ह्या प्रकरणामध्ये सुद्धा शा तहसीलदार साहेबांनी वैयक्तिक लक्ष घालावं आणि ह्या गुन्हा दाखल करण्यासाठी का विलंब झाला आणि ह्या कुटुंबाला का न्याय मिळत नाही, ते कुटुंब सध्या भयभीत आहे. आणि
आज शुक्रवार रोजी आठवडी बाजार असल्यामुळे परिसरात मोठी गर्दी होती. रास्ता रोको आंदोलन जवळपास एक ते दीड तास सुरू होतं. दरम्यान वाहतूक ठप्प झाली होती, मात्र पोलिसांनी तात्काळ प्रयत्न करून वाहतूक सुरळीत केली. तसेच या आंदोलनामध्ये श्रीरंग सरवदे यांच्यासोबत लक्ष्मी जामीनकर, साधू कांबळे, विकास कांबळे, दत्तू थोरात, आशा वाघमारे, मुकुंदा वाघमारे, भरत वाघमारे, रुपाली वाघमारे, राम वाघमारे, पार्वती वाघमारे, सत्यवान वाघमारे, रेखा कांबळे, पांडुरंग कांबळे, स्वराज पक्षाचे महेश गोरे तसेच तुळशीदास पवार सह आदी पदाधिकारी, कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते.
अ, गेल्या अनेक दिवसापासून आम्ही अ, छत अ, म, शिवशाहू फुले आंबेडकर तसेच बहुजन महापुरुषांचे अ, या ठिकाणी लोहारा शहरामध्ये पुतळे बसवण्यात यावी ही मागणी आम्ही सातत्याने करत आहोत. मात्र प्रशासनाने याची कुठलीही दखल न घेतल्यामुळे आज या ठिकाणी फकीरा ब्रिगेडच्या वतीनं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला आमच्या स्वराज्य पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी पाठिंबा देत आहोत. तसेच भूषणजी गवई यांच्यावर जो झालेला हल्ला आहे त्या अ, जो काही हल्ला करणार आहे त्याला कठोरात कठोर शासन करावं, त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी स्वराज्य पक्षाच्या वतीने देखील करण्यात येत आहे.
या रास्ता रोको प्रसंगी काही काळ वाहतूक ठप्प झाली होती, परंतु काही तासानंतर वाहतुकीला सुरळीत करण्यासाठी पोलीस प्रशासनातील कर्मचाऱ्यांनी देखील तारेवरची कसरत करत वाहतुकीला मार्ग मोकळा केला.